Parbhani जिल्ह्यातील जिंतूर ग्रामीण रुग्णालय परिसरात आज दिनांक 15 जून रोजी जिंतूर तालुक्यात प्रथमच या ठिकाणी महाडायलिसिस केंद्राचा उद्घाटन महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तसेच या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी तसेच अनेक मान्यवर मंडळीच्या हस्ते उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी आपल्यासोबत बोलण्यासाठी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. जिल्ह्यातलं हे चौथं डायलिसिस सेंटर आज आपण उघडतोय. आरोग्य सेवेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे की येत्या 2 ते 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये प्रत्येकाला अत्याधुनिक अशा आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच माध्यमातून हे आपल्या परभणी जिल्ह्यातलं चौथं डायलिसिस सेंटर जिंतूर वासियांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. कारण नेहमी आपण बघतो, डायलिसिससाठी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जावं लागत होतं आणि त्या पेशंट सोबत त्याचे नातेवाईक वगैरे असा त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. पण आता ही सुविधा जिंतूर वासियांसाठी इथेच उपलब्ध झालेली असल्यामुळे जिंतूरकरांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन माननीय पालकमंत्री, आरोग्य राज्यमंत्री माननीय मेघनाताई बोर्डीकर साकोरे मॅडमच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. मला सर्व जिंतूर तालुक्यातील वासियांना विनंती करतो की ह्या परिसरातील जेवढे लोक डायलिसिसचे असतील तर ह्या रुग्णालयात येऊन त्यांनी उपचार घ्यावे. आपल्याकडे आता हे दररोज उपचार होणार आहेत आणि ते फ्री ऑफ कॉस्ट होणार आहेत, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्या.
आरोग्य विभागामध्ये पदरिक्त आहे ते कधी?
ते पदरिक्त आता आपण मॅडमशी चर्चा केलेली आहे, ते पण आता इथे एक महिन्यात ते भरलं जातं.
माझं नाव तृप्ती गवळी. मी महाडायलिसिसमध्ये मी इथे काम करते. महाडायलिसिस आपण जिंतूरमध्ये आता नवीनच मेघनाताईच्या हाताने उद्घाटन केलंय. सगळ्या डायलिसिस पेशंटला रिक्वेस्ट आहे, सगळ्या डायलिसिस पेशंटचे जे जे काय जिंतूर जिल्ह्यामध्ये डायलिसिस पेशंट आहे, ज्यांना लांब जावं लागतं, परभणीला जावं लागतं, जालन्याला जावं लागतं, औरंगाबादला जावं लागतं, त्यांच्यासाठी.
डायलिसिस म्हणजे नेमकं कॉमन मॅनला समजत काय असेल नेमकं या मशीन?
डायलिसिस म्हणजे ज्या पेशंटची किडनी डॅमेज झाली आहे, ज्या पेशंटला रक्त फिल्टर होत नाही, ज्या पेशंटचं रक्त फिल्टर होत नाही, ज्यांना डायलिसिससाठी बाहेर लांब जावं लागते, ते इथं येऊन डायलिसिसचा लाभ घेऊ शकतात. ज्यांच्या किडन्या फेल गेलेल्या आहेत. आमच्या इथे नेफ्रोप्लस डॉक्टर परमेश्वर जाधव सर आहेत, नेफ्रोलॉजिस्टला तुम्ही व्हिजिट घ्या आणि आमच्या इथे डायलिसिसचा लाभ घ्या.
डायलिसिस करण्यासाठी खाजगी रुग्णालयामध्ये मोठा खर्च येतो, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना तो अफोर्ड होऊ शकत नाही. या अनुषंगाने पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या पुढाकाराने जिंतूर सारख्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात महाडायलिसिस करण्यात आले. त्यामुळे या ठिकाणी ज्या पण बंधूंना किडनीचा प्रॉब्लेम असेल, किडनी बाबत ज्या पण समस्या असेल, ज्या पण रोग असेल, त्याचं निदान करण्यासाठी या आरोग्य केंद्रामार्फत गोरगरीब नागरिकांना देखील याचा खूप प्रचंड प्रमाणात लाभ होणार आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख.